या बिलाचं स्वागत आहे, परंतु 25%ची अट ज्यावेळी केली होती त्यावेळी त्याला प्रतिसाद आला नाही, म्हणून आता 5% आपण यामध्ये करतो आहोत. याला कालावधी किती त्या ठिकाणी असणार आहे हा महत्वाचा विषय आहे.
अजून कोणी हात वर केले होते? जरा हात लिहून थांबा थांबा.
कालावधी किती असणार आहे, कारण की पूर्वी आपण 1965 ते 2017 पर्यंतचा कालावधीचं रेग्युलरायझेशनचा निर्णय आपण घेतला होता 25%. आता 5% करत असताना कुठपर्यंतचा कालावधी आहे तो स्पेसिफिक यामध्ये नाही आहे, तो एक विषय. आणि मधल्या काळामध्ये आपण बागायतासाठी 20 गुंठ्याची 10 गुंठे अट केली, जिरायतासाठी 80 गुंठ्याची मला वाटते 20 गुंठे अट केली. परंतु माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ग्रामीण भागामध्ये आता एखादा घर बांधायचं असेल तर 500 स्क्वेअर फूट, 300 स्क्वेअर फूट जमीन आता घेतात. आता या 10 गुंठ्यामुळे घेता येत नाही. विहीर काढायची असली तरी आता शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचण, 5 गुंठे विहीर काढायची असली तरी शेतकऱ्याला अडचण होते. तर मला वाटते स्पेसिफिक यातनं काही सूट शेतातलं घर बांधण्यासाठी किंवा विहिरीसाठी गोटा बांधायचा असेल आणि कुणाला 1 गुंठा जागा घ्यायची असेल तरी ती जागा घेऊ शकत नाही, कारण की 10 गुंठ्याची आपली अट यामध्ये.
फोटो काढून एक एक पानं
तर माझी स्पेसिफिक मागणी आहे की रेग्युलरायझेशनची मुदत किती कुठपर्यंत असणार आहे आणि या 10 गुंठ्याच्या मध्ये काही आपल्याला घटक असे टाकता येतील का, 5-10 घटक की ज्यांच्यासाठी ही अट लागू असणार नाही. व्यवहारासाठी प्लॉटिंगसाठी आपण हे करताय ते मान्य आहे आम्हाला, प्लॉटिंगसाठी करताना 10 गुंठे असलं पाहिजे त्याच्याबद्दल परंतु स्वतःसाठीच आपण करत असताना मात्र ही अट फार ग्रामीण भागामध्ये आता अडचणीची त्या ठिकाणी ठरू लागलेली आहे. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हे करावं आणि 5% करत असताना कुठपर्यंत हे म्हणजे किती वर्षाकरता या ठिकाणी असणार आहे आणि त्याचा स्पेशल ड्राईव्ह 25% सुद्धा असताना अनेकांनी भरले पैसे, आता 25% भरले आणि काही लोकांनी अर्ज केले परंतु त्या ठिकाणी पैसे भरलेले नाहीत, ते अर्ज ग्राह्य धरून या 5% गृहीत आपण धरणार का?
आजची तारीख घाला ना, नंतर कधी वाचलं कळत नाही.